अ, मित्रांनो, आपल्या समोर आहे, तुम्ही बघू शकता M I D C express Wazir. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा, आजच्या गुलाला विषयी सांगा.
आज अ, एक एक बैल सांगून गाडी जमलेली. चिंचपाड्याचा आतिश पाटील अ, यांचा सुंदर विरुद्ध तलोजे मजकूरचा सुंदर आणि त्यांच्या अपोजिट निघला तलोजे मजकूरच्या सुंदरला पायरा अ, पोसरीचा गणपत ड्रायव्हर याचा शंभू आणि आतिश पाटील चिंचपाडा यांना निघला M I D C express चिंद्रनचा वजीर.
अ, दादा, वजीरचा ना खूप चर्चा आहे वजीरची हल्ली अ, मार्केटमध्ये आणि या बिंजोर क्षेत्रामध्ये ना नाव खूप चर्चेत, म्हणजे आज M I D C Wazir म्हटलं की अड्ड्यामध्ये एक नाव गुंजतो, काय सांगाल?
अ, आता जवळजवळ या सीझनला वजीरचा म्हणजे चांगला परफॉर्मन्स आहे, चांगला पळतोय बैल यावर्षी, तरी पण अ, बैल द्यायला लोक अ, चलबिचल करतात. आता वजीरच्या यावर्षी जवळजवळ बावीस तेवीस गाड्या झाल्या, गुलालातच आहे नेहमी बैल.
अ, दादा, पैऱ्यासाठी ना अ, मला वाटतं तुम्हाला पण अ, भरपूर साऱ्या अडचणी येतात, पण अ, कुठं ना कुठं बैल पळतोय तो त्याचा रंग दाखवतोय पळून, तर त्याच्यानंतर पैऱ्यांसाठी आता याच्या पुढे तुम्हाला खूप खूप मागण्या येतील, काय सांगाल मग?
नक्कीच येतात, पण भरपूर कॉल येतात. अ, सर्वांना देणे म्हणजे शक्य होत नाही. जो बैल पळतो व्यवस्थित नियोजन नियोजन व्हायला लागतोय त्यावेळी बैल गुलालात राहतोय. एखाद वेळी काय मिस्टेक होतात, नाही असं होत नाही, पण मिस्टेक झाल्यावरती काय गुलाल पडला पण जातो कधी कधी, कोणाच्याही चुकी होतोय. दररोज बैल काय सारखा पळणार नाही, बैलाला पण काय अडचणी येत असतील, तो मुका प्राणी आहे, तो काय सांगू शकत नाही. आपण सांगू शकतो आपल्याला काय एक तकलीफ त्रास होत असेल तर आपण सांगू शकतो, पण तो काय सांगू शकत नाही, त्याच्यामुळे कधी कधी हार पत्करायला लागते.
अ, नक्कीच तुम्हाला म- म्हणजे या गोष्टीची जाणीव आहे की हार पण कधी कधी पत्करावं लागतं आणि तुम्ही ते मान्य सुद्धा करता.
हा नक्कीच.
अ, दादा, अ, कोणाच्या नावाने, या तुमच्या ग्रुपच्या नावाने पळतोय का वजीर?
हा हा ग्रुपच्या नावानेच पळतं. पहिले आता माझा भाऊ एक्सपायर झाला, त्याच्या नावाने पळतोय बैल. पहिले ग्रुपच्या हा ग्रुपच्या नावाने पळतोय.
आणि गाडी अ, कुठं कुठे याच्या अशा चांगल्या गाड्या झालेल्या आहेत दादा?
आता जवळजवळ लगातार अ, तीन चार गाड्या टॉपच्या मारलेल्या आम्ही. उसाटणा, परत अ, बोनिवली, आणखीन पाटगावला, कासगाव कासगाव बदलापूरला आम्ही मोठी गाडी मारली. अ, भरपूर ठिकाणी तीन चार गा- ठिकाणी आम्ही मोठ्या मोठ्या गाड्या मारल्या.
अ, दादा, आज मी बघतो तुम्ही सर्वजण एक टी शर्ट घातले जगदंब ग्रुप, तर काय सांगाल याच्याविषयी?
नक्कीच आमचा हा आम्ही ज्यावेळी आम्ही म्हणजे आम्ही सर्व नवीन होतो, आम्हाला एक अ, काहीतरी ग्रुपचं नाव ठेवायचा होता, तर आम्ही काय नाव ठेवायचा सुचवायचा, आम्ही प्रत्येकाने सुचवलं. तर आम्ही बोललो चला आपण आपण छत्रपती शिवाजी महाराज आई जगदंबेच्या नावान जग जगदंब ग्रुप असं नाव ठेवू. अ, बैलाच्या नावान न ग्रुप ठेवता जगदंब ग्रुप चिंध्रण असं नाव ठेवलं आम्ही. आणि आमचं नाव असं पडतोय आई गावदेवी प्रसन्न कैलासवासी कुमार निकेश गुरुनाथ पाटील अ, आणि अ, जगदंब ग्रुप चिंध्रण या नावाने आमची गाडी पलते.
या नावाने गाडी पळतोय.
आणि वजीर कसा का तुमच्या दावणीला आलाय?
वजीर आम्ही आदात होता, आम्ही कोविडमध्ये वजीरची खरेदी केली. वजीर हा आम्ही असाच म्हणजे आम्हाला आवड होती शर्यतीने बघायला जायचो आम्ही, तर आम्हाला एक ग्रुपवरती आलेला म्हणजे वाळव्यातून आम्ही वजीर घेतला. आम्ही भरपूर स्वस्त बैल घेतलेला आहे आणि वजीरने आमचा आज टॉपमध्ये नाव, वजीर आमचा टॉपमध्ये खेळतोय आणि इथून पुढे टॉपमध्येच खेळणार बैल.
अ, साधारण आता वय किती आहे त्याचं मग?
वजीर आत्ता चारदात होता, तर आत्ता वजीर म्हणजे आता ही चौशाची सीझन होती, तर आत्ता वजीर आम्ही बैल म्हणून वजीर घोषित केलाय. चौशामध्ये खेळत नाही आम्ही.
म्हणजे नक्कीच आता पुढे तुम्ही नम्रात केलाल.
नक्कीच आम्ही आदातमध्ये पण वजीरनी आदात गाजवलेला आहे. पूर्ण आदातमध्ये वजीरनी कोणालाच कुठल्याच आदात बैलाला गाडी दिली नव्हती. एक बैल सांगून आदातमध्ये वजीर कुठली पण गाडी मारायचा, टॉपच्या बैलाला मारायचा, एक नंबरचा बैल विरुद्ध निघाला ना तरी वजीर मारायचा आदात आदातमध्ये.
अ, तुमच्या ग्रुपच्या पाठीशी एक आधारस्तंभ म्हणून कोणाचं नाव घ्याल तुम्ही?
आधार स्तंभ आता आमचे असतील सर्व मित्र आहेत, आम्हाला जे आमच्या गावातील सगळे सहकारी कोण एक आम्हाला सपोर्ट करतात ते सर्व आमच्यासाठी आणि गाव आमच्यासाठी आधारस्तंभ आहे.
एक चिंध्रण गावाचं नाव ना हा वजीर पुढे नेतोय.
नक्कीच
अजून काय बोलाल याच्याविषयी मग?
इथून पुढे पण वजीरनी चिंध्रण गावाचं नाव मोठा करावा. कानाकोपऱ्यात चिंध्रण गाव कुठशी आहे तो वजीर आजपर्यंत दाखवून देतोय शर्यत क्षेत्रामध्ये, इथून पुढे पण तो दाखवून देणार. त्याच्यामुळे चिंध्रण गावाची ओळख आहे. आता अड्ड्यात आम्ही आल्या आल्या वजीर आला, चिंद्रनचा वजीर आला, चिंद्रनचा वजीर आला, सर्वजण असे बोलतात. तर आम्हाला आज याच्यामुळे गर्व आहे.
अ,
आम्हाला आज कोण ओळखत नव्हतं, आज आम्हाला बैला मुलं वजीर मुलं सर्वजण ओळखतात.
आणि या क्षेत्रात ना भरपूर काय शिकण्यासारखं असतं. तुम्ही आतापर्यंत काय शिकल्यात मग?
नक्कीच या क्षेत्रात शिकण्यासारखं म्हणजे आता मैत्री, सर्वात जास्त मैत्री शिकण्यासाठी मिळाली. आता हसून खेळून कोणाशी पण शर्यत खेळायची, शांतता, संयम.
असं नाही पाहिजे आपल्या जवळ.
हा,
अ, ना शांतता संयमाची तुम्ही गोष्ट केली आता, तर तो पण कितपत असला पाहिजे आपल्याजवळ.
एखाद वेळी हार जरी झाली ती हार पण आपण पत्करायला पाहिजे. हारलो म्हणून चिडायचा असं नाहीये.
आणि ना अ, बोनिवली अड्डा मला वाटतं खूप लकीच आहे तुमच्यासाठी.
नक्कीच शंभर टक्के बोनिवली अड्ड्यामध्ये आदेपर्यंत वजीर, माझ्या म्हणण्यात तर आदेपर्यंत वजीरने गुलाल पाडला नाही. बोनिवलीला जेवढ्या जेवढे वेळ आले ना तेवढ्या तेवढ्या वजीर गुलाल घेऊनच गेलाय. आमची घरची गाडी पण पळायची त्यावेळी, तेव्हा पण जिंकलेला आहे वजीर.
अ, कुठल्या कुठल्या मोठ्या पायऱ्यामध्ये आतापर्यंत वजीरनी धाव ठोकलेली आहे आपल्या?
आतापर्यंत वजीरने मोठ्या पायऱ्यामध्ये आता तिवली नेतिवली पिसवलीचा लक्षा, अरुण ड्रायव्हर चिंचवली सुंदर, आणखीन आता नारायणचा संजय म्हणून त्या बैलात पण पडलाय.
आणखीन पप्पू शेठ मांगरुल यांचा म्हणजे त्यांच्या पायऱ्यात सश्या आणि त्यांचा रुद्रा म्हणून एक बैल होता, चांगला बैल होता. आम्ही त्या बैलात दोन वेळा पडलो. एक वेळा आम्ही बोलिवली पाटीला जिंकलो रुद्रामध्ये, दुसऱ्यांदा आमची गाडी झाली उसाटण्याला, आम्ही हारलो. न तिथून तो दोन दिवसात बैल एक्सपायर झाला रुद्रा म्हणून.
दोन महिन्यापूर्वी तो बैल एक्सपायर झाला.
हा, दोन महिन्यापूर्वी.
अ, काय सांगाल मग त्या बैलाच्या आठवणीविषयी?
चांगला तो कडेनी पलाचा. आम आम्हाला असं नाही, आम्हाला जो बैल भेटेल ना, आमचा बैल चारही साईडून पळतोय. आम्हाला जिकडनं बैल भेटेल तसा आम्ही टाकतो. आम्ही असं नाही सांगत आमचा बैल पब्लिकनी पळतो, आम्ही पब्लिकनीच पडलो पाहिजे, असं नाही आमचा काय. तो पब्लिकनी पलाचा, आम्ही आतून पलाचो.
आणि आता तुम्ही सर्व लोक येतात तर गावकऱ्यांचा सपोर्ट कसा आहे तुम्हाला घेऊन?
गावकऱ्यांचा चांगला सपोर्ट आहे. सर्वजण गेले का वजीर आज जिंकून आला, वजीर जिंकून आला, हीच चर्चा असते गावात.
आणि नक्कीच आज पण खूप चांगला गुलाल घेतलाय त्यांनी. आणि मी तर म्हणतो ना, येणाऱ्या सीझनमध्ये आता इतर सीझन खूप गाजवणारच आहे आणि यांनी अ, एक मोठी उरी घ्यावा कुठेतरी आणि तीन फेऱ्यामध्ये पण तुम्ही याला नक्कीच.
नक्कीच नक्कीच तीन फेऱ्यामध्ये वजीर गेलेला आहे, गट काढलेले आहेत, पण आधीपर्यंत फायनलला नाही राहिला. तीच इच्छा आहे एकदा बैल काय का ना हो नंबरामध्ये फायनल गुलालामध्ये राहिला तीन फेऱ्यात, तीच एकच शेवटची इच्छा आहे, ती वजीरनी करून द्यावी अशी.
अ, आपला मुंबईचा तीन फेऱ्या झाला तिथं होता का वजीर?
नाही, आम्हाला त्यावेळी पैरा झाला नाही, त्याच्यामुळे आम्ही नाही पळालो. अगोदर अड्ड्याला आदल्या दिवशी एक दिवस पळालेलो, त्याच्यामुळे आम्ही बोललो बैलाला आराम पाहिजे, आराम पण पाहिजे, दररोज दररोज पळून फायदा नाही बैल. जरी
अ, वजीरच्या आधीचे दावणीची बैला कुठली कुठली आहेत?
वजीर हा आमच्या दावणीचा पहिला बैल.
पहिलाच बैल आहे.
हा, त्याच्यानंतर मग एक मोठा बैल घेतलेला दुसरा म्हणून, अं, हिर्या म्हणून त्याचं नाव होता. तो बैल भरपूर मारत होता, त्याच्यामुळं पोरं काय धरत नसत. आपण कामावरती गेलो का त्याला बाहेर काढणं, खाना पिना शक्य होत नव्हता, म्हणून त्याला थोडा, नाहीतर तो पण चांगला गुलाल होता. सतरा गुलाल त्यांनी एक सीझनला केलेले. गेल्या वर्षी त्याला जास्त घाटावरती ठेवलेला, घाटात.
अ, किती जणांचा ग्रुप आहे तुम्ही वजीरला घेऊन येता?
आमचा तरी पण तीस पस्तीस जणांचा ग्रुप आहे. सगळ्यांना येणं शक्य होत नाही, जे येतात तेवढे येतात. असं नाही तुम्ही आलाच पाहिजे असं काही नाही, जो येईल तो आपल्या पाठी, तो आपला.
अ, एक अ, सर्वांचा साथ पण असतो तुम्हाला आणि अ, गुलाल झाल्यानंतर संध्याकाळी एक घरी अ, अड्ड्या आपल्या गोठ्यावर बसून एक बैठक पण होत असेल तुमच्या मुलांची.
नक्कीच नक्कीच, दररोज बैठक होतात. असं नाही ज्या दिवशी अगोदर म्हणजे नियोजन झालाय का नाही ते पण बघतात. उद्या कोणता पायरा आहे काय, जर बैल दाखवून दिला असेल तर नाही सांगत, चर्चा करत नाही. आपण आज बैल दाखवून दिलाय एवढाच बोलतो. कोणाला दिलाय ते विचारणार पण नाही, कोणाला दिलाय, कशाला दिलाय, कोण विचारणार पण नाही, तेवढंच.
आपल्या या मुंबईच्या खेळामध्ये ना अ, एक बैल सांगून गाडी होतात, पण अ, आता त्या याची गरज सुद्धा आहे, कारण बैल माहीत पडल्यानंतर कदाचित शर्यत कॅन्सल सुद्धा होतं.
होतात होतात. आता आता रिलेशन मध्ये जर बैल निघाला तरी पण कॅन्सल करायला लागते.
कधी कधी काय असतंय, एक बैल चांगला पळतोय, एक बैल कमी असतंय, तर दोन्ही बैलांवर शक्य होत नाही गाडी जुळणे. त्याच्यामुळे एक बैल सांगू कसा, कोण एक आता कोण कसा पळतोय त्याच्यावरती एक बैलावरती गाडी पकडतात, कोण कोणता पण बैल काढतोय.
बरं, आता वजीरचं पुढचं नियोजन काय असतील मग?
वजीरचा आता ओवल्या पाटीचा नियोजन तर झाला आहे. आता जर बघू बघू जर दुसरी शर्यत जमली, शक्य झाली तर करू.
चालेल, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी, खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. या बसा.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हाच तो वजीर ज्यांनी एक अखंड आता या अ, मुंबई बिंजोर आहे ना ही सीझन गाजवलेली आहे. गाड्या कमी जास्त होऊन पडतात, पण पण त्यांना बघा आता एक अ, म्हणजे ते मान्य पण करतात की गाडी कधी आपल्या चुकीमुळे किंवा कुठल्या पायऱ्याच्या चुकीमुळे पडते गाडी, पण जास्तीत जास्त गाड्या याच्या गुलालातच आहेत. आणि आज हा वजीर आहे ना, याच्या पाठीमागे ही सर्व लोक आहेत, त्याच्यामुळं हा वजीर इथं उभा आहे. आणि नक्कीच याच्या पुढे पण तुमचं मनोरंजन करत राहील हा वजीर. तर नक्कीच त्याला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा द्या. चालेल, धन्यवाद मित्रांनो.